राजा गोळीबार थांबव. राजा, राजा, अरे तुला गोळीच घालायची असेल तर आधी सत्तूच्या आधी मला घाल. राजा, राजा, गोळीबार थांबव.
आई बाजूला हो, आई आई बाजूला, आई बाजूला हो, आई पाया पडतो तुझ्या, बाजूला हो, फुकट मरशील.
अरे मरणाचा भ्या कुणाला घालतो? घाल मला गोळी घाल. अरे गळ्यात हार पडतील, दुनिया नाचल तुला डोळीवर घेऊन. अरे मला मार, पण माझ्या सत्तूला जिता ठेव. अरे आण हाय तुला माझी.
गोळीबार थांबवला, घाल तुझ्या आईची समजून. अरे तिचं दूध बघून आबाजी रडायला लागला, कसा थांबवशील तिचा आक्रोश? आई आई माझी खाली खाली आई खाली.
नाही, आधी मला वचन दे. सत्तूला मारणार नाही म्हणून आधी वचन दे, आधी वचन दे.
ठीक आहे, दिलं वचन, पण तू आधी खाली ये.
ऐक ऐक सत्तू, मी खरी आहे, मी खरी आहे सत्तू, मी सोंगाडी नाही. तुझ्या देखत वचन दिलंय राजानं, आता तुला तो मारणार नाही, मी वचन घेतलंय.
चाल खाली चाल.
अरे कोण आहे का तिकडे? हो ना,
सोड म्हणतीये ना, सोड ती.
ए पुजारी काय रे तू?
वय साहेब,
गावच्या पाटलाला जाऊन सांग, इन्स्पेक्टर डॅनियल आले, त्यांच्या जेवणाची तयारी झाली पाहिजे.
सांगतो साहेब, हे जेवणाची समजेची तयारी करायला सांगतो.
इकडे काय सांगशील? कसलं
हे आपलं आता लाडू काय मिळायचे नाहीत लवकर.
मग कोंबडं बकरं मिळेल का नाही?
शिवाय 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 हा सांगतो साहेब.
ए चाल.
काय ग सुनी, कसलं त्यांना? राजानं सह्याला जरा जरा वाढत नेला, लई रागानं लाल झालाय. अगं जा जा. सोड म्हणतीये ना.
कशाला गावभर कोकलं फिरायला? आबा आबा, चाल.
अरे अरे काय करतो या राजा? राजा आई हाय रे तुझी ती.
आई, ही माझी आई गावोगाव कोकलत फिरते माझ्या नावानं. माझा सारा प्लॅन ढासून टाकाईल. बाबा, ही घरात बाहेर कशाली?
अरे आईच्या मायेला हत्तीचं बळ आणि हजार पाय असतात, कोण अडवणार तिला?
असं म्हणजे तुम्ही दोघेही सामील आहात तर सत्तूला.
अरे राजा, वडाच्या झाडाखालीच माणसं इसावा घेत्यात, नारळाच्या नाही. अरे आम्हीच काय, सारी गावाच्या गावात सामील आहेत त्याल्या.
आई बस करी तुझी बडबड. सरकारी माणसापुढे एका गुन्हेगाराचं कौतुक, आणि तेही आपल्या आई वडिलांच्या तोंड.
शर्मेची गोष्ट आहे.
गुन्हा काय केला ना त्यानं? गुन्हा?
काय खून, लूट, मार, दरोडा काय केलं नाही त्यानं. आणि वर तरी डोंगरात लपून बसला एखाद्या फेकडासारखा.
राजा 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 राजा, तुला भेकड म्हणू नकोस, तुला भेकड म्हणू नकोस. अरे तुझ्या माझ्यासाठी त्यानं आपला जीव धोक्यात घातला नसता तर ही गरळ वकाया तू जिताच राहिला नसता, तू जिताच राहिला नसता.
आई, जिवंत राहिलो नसतो हा अंदाज. अंदाज कायद्याला मंजूर नाही. सत्तू खून केलाय, सत्तू खुनी आहे, सत्तूला शिक्षा झालीच पाहिजे.
अरे जा, तुला शिक्षा करणारा आणि मारणारा जन्मला नाही अजून.
मग ऐक आई, सत्तूला ठार मारायचा विडा मी मी उचललाय.
मग तू बी ऐक, या सईच्या जीवात जीव आहे तोवर हे घडणार नाही.
आई
परंतु धरम सोडला, माझ्या राजाचा दनियन झाला, माझा पोर मेला. कुणाला आई म्हणतोस?
असं आबा कोण ठेवायला? आबा काय सांगतो मी? नाही, ठीक आहे, थांब, मीच बांधून ठेवतो तुला.
अरे बांध बांध, मारून टाक एकदाच.
अरे सैताना, कसला खैप चढलाय तुला? हातपाय कशाला बांधतोस? गळ्याला फास घाल तिच्या, म्हणजे सुटेल तुझ्या जाचात.
वेळ आली तर तेही करेन.
राजा तुकाराम,
सत्तू,
अरे थोरल्या आईला साहेबानं बेड्या ठोकल्या आणि तू आपल्या जन्मदातीला बांधतोस. तुला मा असा नादान कसा निपजला? सई, आठवतोय तुला?
सत्तू,
अगं हे उगवायचा बी होता जिमनीत, तेव्हा मला वाचवायसाठी मामा मामा म्हणून धावला. त्या सात वर्षाच्या राजात मी लई मोठं सपान बघत होतो. आज आज आपल्या आईला मायेच्या माणसाची कसा इसरलास, कसा इसरलास?
राजाच्या पोटात भूक जळत होती तेव्हा कुठं गेली होती मायेची माणसं? माझं दुःख सरकारनं ऐकलंय, मला त्याच्याशी इमान राखलंच पाहिजे.
अरे इमान राखायचं माती संग, ज्या मातीत तू जन्मला त्या मातीत तुला काढायला येळ नाही लागायचा. राजा, अरे काय करू, काय करू? अरे, अरे तुला आईच्या पोटात वाचवला त्याचा पश्चाताप देऊ नकस मला. राजा, अजून येळ गेलेली नाही. तुझी सारी माणसं घेऊन चालता हो वारणा खोऱ्यातनं कायमचा.
राजा, लेकरा, अरे आई पण विसरून पाया पडतो र तुझ्या, पर जा इथनं जा.
आई आई
तू का बस.
राजा, राजा पुन्हा सत्तूवर हत्यार उचलला तर तुला वारणा माईची आण आहे.
आई, तुला ठाऊक नाही, सरकारच्या ताकदीची सत्तूला भीती वाटते म्हणून ही बचावाची भाषा.
अरे बचाव तू केलास भाकरीसाठी धरम सोडून.
जो पोटाला देतो तोच धर्म मानतो मी.
अरे मग गोली कुत्री बी पोट भरत्यातच की.
बस, फार झालं.
हो दनियल राजा, अरे आईचं दूध आणि सईची माया या दोन्हीची ताकद आहे. सांग सई, सांग कशी वाट लावू हिची? वारणेच्या डोहात बुडवू का वाघदरीच्या कड्यावर न्यायला ढकलून देऊ? सांग. नाही नाही माझे भनी बोलत
सत्तू,
नाही, माझे भनी नाही. तुझ्या लेकराला मी मारणार नाही, नाही मारणार,
सत्तू, सत्तू, सत्तू.
नाही.
तुकड्या जी, अरे नक्की सुरी झाली. वय वय, थांब जरा.
म्हणजे माझाच अंदाज खरा ठरला. मिलिटरीची कारतूस बाहेर जायला लागली. Thank you Bajirao.
मर गया, मर गया, आई शपथ एकदम मर गया मेरे भाई.
काय झालं रे?
अहो काय झालं काय? तुमचे पप्पा आणि आमचं साहेब उद्या शिकारीला जाणार आहेत ना व?
मग
मग काय, अहो पेट्या मोकळ्याच आहे कारतुसाच्या.
मोकळा आहे मग भर.
होय. अहो भर काय म्हणजे गुदामकीपर मला शा देऊ दे आणि साहेब मला लाता घालू दे, ते काय नाही. दोन पेट्याची ऑर्डर लिवा बघू, कारतूस पाहिजे म्हणून. त्या, त्या, त्या. लिवा लवकर. हा अहो, म्हणजे उगाच आमची मधल्यामध्ये तानपट्टी व्हायला ना ग. काय तुझं गाढ ताण लागले म्हणा. आणि इकडे हे बघ, ह्यो पाण्याचा होऊन तू इथं पाणी पी आणि तुझ्या गाढवाला बी पाज.
बाई गाढव धरतो तर नाही, जरा पळपुट आहे म्हणून म्हणतो.
मी गाढव करू त्या झाडाला बांध. हे बघ, त्या नळ्यातून गाढ सोडतो. ठीक आहे, बांध त्या झाडाला.
कारतुसाची चोरी. चल आतमध्ये चल चल. बाबा, बाबा.
यस मेरी बाय.
बाबा, ही बाई कोण?
वडारी माती बगीचा गाढव, बगीचात माती गाढव म्हणजे वडारी.
वडारी.
येस.
आणि कारतुसा बरोबर खेळ?
हा काढतोस. काय गे सटवे, व्हॉट? कारतुसाबरोबर खेळ? गुन्हा, भयंकर गुन्हा. या गुन्ह्याबद्दल काय सजा मिळते ठाव आहे तुला?
हाय फाशी. तयारी हाय माझी. भरल्या मळवटान आणि भरल्या चुड्यान मरण आलं तर माझ्या वाणी नशीबवान मीच.
पण तुला काय करायचं कारतुसा?
मला नवं, माझ्या नवऱ्याला पाहिजेत.
नवऱ्याला? कशाला?
वैऱ्याला मातीत गाडायला.
कोण आहे तुझ्या नवऱ्याचा वैरी?
इंग्रज.
तुझ्या नवऱ्याचं नाव?
Warnecha Wagh.
वय मेरी बाय, ही सोनी सत्तूची बायको आहे. सत्तू लई संकटात आहे. डरेलनं त्याच्या कारतुसाचा पुरवठा बंद केला.
संकटात मेरे, असं काहीतरी करून दा की हा शब्द तुला जन्मभर विसरणार. शब्द. Soni.
Meribai.
Pandurang Pandurang.
From my bungalow? Are you sure, Mister Daniel?
Yes sir, damn sure.
Baba, Mary. Come on, Mister Daniel. Mary!
Yes, Daddy? What's the matter?
Miss Mary, you and Baba Mar both are under arrest.
Mary, तुझा बाप म्हणून घ्यायला लाज वाटते मला. काय काय केलंस हे?
Daddy, I am very sorry.
राजा, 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 सत्तूच्या वाटेला जाऊ नका राजा, सत्तूच्या वाटेला जाऊ नका
आई, इथं कशाला आलीस मरायला? हो ना, तिला चौकीत बंद करून ठेवा.
राजा, राजा, सत्तूच्या वाटेला जाऊ नका राजा, तुला माझी आण आहे, सत्तूच्या वाटेला जाऊ नका.
पण मी काय केलं?
काय केलं? अरे वैर्याला मारायचा नाही, ह्यो कुठल्या लढाईचा कायदा?
गुंगा, आजपर्यंत मी कुणाला बी अडवलं नाही.
मग धन्यासाठी का तुझा जीव खालीवर होतो या?
असं एवढ्या गर्दीत तोच तुम्हाला वैरी दिसला काय?
अरे तो तर भोरकी आहे, तिला तर आधी टिपला पाहिजे.
त्याच्यापुरता मी खंबीर हाय, ते माझं मी बघून ठेवीन.
त्याला आम्ही मारो.
मी मारू देणार नाही.
अरे मग अंगात ताकद आणि मनात ईर्ष्या असून फुकट मरायचं? ही लढाई नव्ह सत्तू, जो हटवादीपणा आहे तुझा.
गुंगा, अरे ही कसली घेऊन बसलास लढाई? माझ्या काळजात लढाई चालली आहे. अरे घावावर घाव बसत्या, पण जिद्द अजून सुटत नाही.
अरे ठाव आहे मला, या सईसाठी तुझ्या जीवाची उलघाल चालली आहे. अरे सत्तू, वाईट वाटतंय, सईनं तुझी पकड तोडली रे, सईनं तुझी पकड तोडली.
गुंगा, अडाणीपणानं भलतच भरकटत जाऊ नका.
अरे आम्ही अडाणी होतो तर कशाला पेटवलं हे खाज आतल्या थोरल्या आईच्या गुलामीचं चितार का काढलं आमच्या डोळ्यामुळं? सत्तू, तुला जन्मभूमी मोठी वाटली का साई मोठी वाटली?
खरं आहे तुमचं, खरं. माझं चुकलं, माझं चुकलं.
अरे एकला मरतोस का काय तू? सत्तू, तुला अखेरच सांगतो, त्या धनीला उडवायचा असेल तर सगळे आम्ही हाताला हात घालू. अरे आम्ही तुझ्या बरोबर मरू, पण मानानं मरू.
तुम्हा साऱ्यांची धडपड हाय जीव जगवायसाठी, मी धडपडतोय माणुसकी जगवायसाठी. आणि तेवढं घडलं.